चला आज आपण गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक तयार करूया. तर आता मी कढई गरम करत ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तूप आणि खसखस घालणार आहे. ते मस्त परतून त्याच्यामध्ये ओला नारळाचं खोबरं घालणार आहे. तसेच त्याच्यामध्ये अर्धा वाटी गूळ घालून ते मिश्रण मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये थोडी वेलची पूड आणि जायफळ खिसून घालायचं. सगळं एकजीव करून गुळाला पाणी सुटेपर्यंत सगळं मिक्स करून घ्यायचं. 5 मिनटं शिजून झाल्यानंतर तयार आहे आपले सारण. मी आधीच मळलेली कणिक घेतली आहे. आता त्याचे छोटे गोळे करून छोटी पुरीसारखी चपाती लाटून घ्यायची. मोदक सुंदर दिसण्यासाठी मी त्याच्यावर चमच्याच्या सहाय्याने पाकळ्या उठवून घेतल्या आहेत. अशाच प्रकारे मी सगळे मोदक तयार करून घेते. हे बघा, तयार आहेत आपले मोदक. मोदक उकडण्यासाठी आपण गॅसवर पातेल्यामध्ये पाणी ठेवू. पाणी गरम झालं आहे. आता त्याच्यावर आपण हे मोदक ठेवून देऊ. 10 मिनिटानंतर तयार आहेत आपले मोदक. बघा किती छान मोदक झाले आहेत.